इतकं तेजस्वी रूप आणि इतकं छान सौंदर्य अशी आपली mahalaxmi माता आज तयार झालेली आहे. तर हॅलो, आज आहे marghshish महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार. तर आज उद्यापनसुद्धा करायचं आहे. तर marghshish महिन्यामध्ये कधी पाच गुरुवार येतात तर कधी चार गुरुवार येतात. तर ह्या वर्षी तर चारच गुरुवार आलेले आहेत आणि हा शेवटचा गुरुवार आहे आणि आज आपल्याला उद्यापनसुद्धा करायचं आहे. तर खूप छान पूजेची तयारी झालेली आहे, पूजा मांडणीसुद्धा झाली आहे. तर आज काय काय करणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आज खूप सुंदर देवी आई सजलेली आहे. तर कशा प्रकारे मी तिला सजवलं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी mahalaxmi मातेसाठी मी अजून एक गोष्ट तयार केली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे कमळ आहे ना ते मी स्वतः बनवलेलं आहे घरच्या घरी, अगदी कमी खर्चात, काहीही जास्तीचं सामान लागलेलं नाही, अगदी कार्ड पेपरपासून हे बनवलं आहे. तर ते कसं बनवलं तर त्याचीसुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर इथे कमळ ठेवून घेतलं आहे चौरंगावरती आणि बाकीचीसुद्धा तयारी करून घेतली. मागे प्रभावळ ठेवली आणि आज प्रभावळमध्ये लाल रंग घेतला आहे. मागच्या गुरुवारी मी पिवळा रंग ठेवला होता, कारण पिवळ्या रंगाची थीम होती कोल्हापूरची mahalaxmi असं अशी तयार केली होती. तर आज लाल रंग घेतला आणि बाजूचं डेकोरेशनसुद्धा असे पांढऱ्या रंगाचे गजरे असतात त्या टाईपचं ठेवलेलं आहे. दोन समई बाजूला ठेवले आहेत, चौरंगावरती वस्त्र ठेवलं आहे, कमळ ठेवलं आहे हे पेपरचं आणि मग त्यावरती ह्या हे जे तांदूळ आपण चारी गुरुवार वापरतो ना तेच ठेवलेत. त्यावरती छोटंसं चौरंग ठेवून घेतलं आहे, थोडी हाईट वाढावी त्यासाठी. तर चौरंगावरती पुन्हा एखादं वस्त्र छोटंसं आणि मग हळदी कुंकू अक्षता ठेवून छान देवी आईला सजवलं आहे ते ठेवलं आहे. तर मी एका छोटी कळशी घेतली आणि कळशीमध्ये पाणी भरून घेतलं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षता वगैरे टाकून मग पाच प्रकारची पानं आणि मग नारळ ठेवून घेतले. तर सगळेच अशाच पद्धतीने पूजा करतात आणि त्यानंतर मग साडी साडी लावून घेतली आणि त्यानंतर जे काही देवीचे दागिने आहेत, अलंकार आहेत ते घालून घेतलेत. त्यानंतर मग मी जी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी गंगावण आणून त्याची वेणी तयार करून घेतली, तर ह्या गुरुवारी मी ती लावून घेतली आहे, खूप सुंदर दिसते. आणि मग गजरेसुद्धा लावून घेतले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची मला आवडली म्हणजे ही वेणी. बाजारामध्ये गेले होते तेव्हा ही वेणी इतकी आवडली मला, गुलाबाच्या पाकळ्या आणि मोगरा आहे त्या त्या दोन रंगाने इतकी वेणी सुंदर दिसत होती. अगदी आजच्या आजच्या व्हिडिओची ही थीमच बनली आहे, पांढरा आणि लाल रंग. तर बघा सगळीकडे तुम्हाला तोच रंग दिसेल, दागिन्यांमध्ये सुद्धा त्याच रंगाचे दागिने दिसत आहेत, खूप सुंदर दिसते. आणि कमळामध्ये ही देवी बसवल्यावर इतकं सुंदर दिसते, तिचं रूप बघा तेजस्वी अगदी वाटते. अगदी देवळामध्ये जितकं प्रसन्न वाटतं ना तितकंच आज माझ्या घरामध्ये प्रसन्न वाटते, खूप सुंदर वाटते.
तर छान पूजा वगैरे झालेली आहे आणि बाकीची सुद्धा तयारी करायची आहे, कारण आज उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला भरपूर स्त्रिया येतात, बायका येतात, तर त्यांना हळदी कुंकूसुद्धा द्यायचं आहे. तर त्याचीसुद्धा तयारी करते. मग महा प्रसादासाठी शिरा करणार आहे आणि मी पूजा मांडून घेतली आहे. त्याच्या खाली बघा इथे mahalaxmi मातेचं जे मंत्राचं जे फोटो असतं ना, तर ते ठेवलं आहे. एका बाजूला विड्याच्या पानांवरती मी गणपती बाप्पा ठेवलं आहे आणि एका बाजूला अन्नपूर्णा माता ठेवली आहे. आणि अन्नपूर्णा माता नेहमी तांदळामध्ये ठेवावी असं म्हणतात, म्हणून मी सुद्धा तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवून घेतलं आहे आणि छान पूजा करून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला समई ठेवली आणि समोर असं छोटंसं निरांजन ठेवलं आहे आणि तिन्ही बाजूने बघा रांगोळी घालून घेतली. रांगोळीमध्ये सुद्धा पांढरा आणि लाल रंग, खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. तर कशी वाटते पूजा मांडणी आणि हे देवीचं रूप, तर आवडलं असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता पूजा छान झालेली आहे, पोथीसुद्धा वाचली आणि त्यानंतर आता नैवेद्य करणार आहे. तरी त्याच प्रसादाचा शिरा बनवणार आहे मस्त. आणि त्यानंतर मग देवाला नैवेद्य दाखवायचं, आरतीसुद्धा करणार आणि मग हळदी कुंकवासाठी ज्या महिला येतील त्यांचं मग हळदी कुंकू करणार आहे. तर ही ओटी आहे ना, तर ती मी एका स्त्रीची भरणार आहे कोणत्याही, कारण आप आता बाजारामध्ये असे छोटे छोटे खण मिळतात, त्याचा उपयोग फारसा काही होत नाही. तर एकतर ते विसर्जन करायचे करावे लागतील, नाहीतर मग त्याचं काय करायचं हेच ॲक्च्युली समजत नाही. माझंही असंच होतं, देवीची ओटी असेल की मग त्याचं काय करायचं, त्यामुळे मी असं ब्लाऊज पीस आणि नारळ वगैरे असं ठेवून आता देवीची ओटी ठेवली आहे. तर तीच ओटी आता शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी एका स्त्रीची अशी भरते. तर ही पोथी बघा, पोथीवर कसं कमळावरती mahalaxmi माता बसली आहे, त्याच पद्धतीने माझ्या डोक्यात विचार आला होता की आपलीसुद्धा mahalaxmi माता अशी कमळामध्ये बसावी, म्हणून मी हे कमळ बनवलं. इतकं सुंदर दिसतंय. तर प्र आणि कापडाचं जेव्हा आपण घेतो ना, तर ते अशा पाकळ्या उभ्या होत नाहीत, पसरट असतं, प्लेन अगदी, त्यामुळे इतकं काही ते छान असं दिसत नाही. त्यामुळे मग हे असं कार्ड पेपरचं बनवलं, खूप सुंदर आहे, इतकं छान असं त्या ते तयार झालं आणि मजबूत आहे. कार्ड पेपर म्हणजे अगदीच एका दिवसासाठी काय आपण चारही गुरुवार वापरले तरी असं चालतं. तर त्यानंतर आता प्रसादाचा शिरा करायला घेते. छान शिरा तयार झालेला आहे आणि बाकीचं स्वयंपाकसुद्धा करून घेतलं आहे, कारण मग सगळ्या बायकांची ये जा चालू झाली की मग वेळ जातो त्यामुळे. तर छान शिरा झाला आणि त्यावरती आता तुळशीपत्र घालून घेते, तुळशीचे पानं घालून घेते. प्रसादाचा शिरा म्हटला की तुळशीची पानं तर खूपच महत्त्वाचं आहे. त्यानंतर मी पंचामृत बनवलं आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, मध, थोडं तूप, साखर आणि मग तुळशीची पानं घालून छान पंचामृत बनवून घेतले. तर तीर्थप्रसाद तयार झालेला आहे आणि हा शिरासुद्धा हा बघा छान तयार झालेला आहे. गरम गरम असा वाटीमध्ये काढून घेते आणि देवाला दाखवणार आहे. आरती झाल्यावरती त्यानंतर मी तुम्हाला बाहेरची रांगोळी दाखवते. छोटीशी अशी दरवाजाच्या भोवती बॉर्डर रांगोळी काढली होती आणि असं गंगाजल ठेवले, त्यामध्ये पाणी घातलं आणि मस्त गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या. त्याने छान एक वेगळं वाईब तयार होतं. आणि त्यानंतर सगळ्या बायका यायला लागल्या. तर असा पूर्ण आमचा दिवस होता. छान mahalaxmi मातेची पूजा झाली, उद्यापनसुद्धा झालं आणि त्यानंतर मी अशी ओटीसुद्धा भरली. आमच्या समोरच वहिनी राहतात तर त्यांची ओटी भरली आणि त्यानंतर बाकी सगळ्यांनासुद्धा वाण दिलं आणि आईंनासुद्धा वाण दिलं. आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरेसुद्धा दाखवला. तर असा आमचा mahalaxmi मातेचा छान असा दिवस होता. कशी वाटली व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. चलो बाय बाय.